रताळं पण खाल्ले मंदिरात. या उंटावर दोन मुली बसलाय ना, त्यापैकी एक मी होते का, कारण दही खिचडी is my favourite. नमस्कार मंडळी, मी shreya. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. <laughs> तर आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही जाणार आहोत सिन्नरमधील सगळ्यात फेमस मंदिरात, म्हणजेच की गोंदेश्वरी मंदिरात.
फेमस
फेमस म्हणजे जुना हेमाडपंथी मंदिरात. तर आतापर्यंत असं ठरलं की आम्हाला त्या मंदिरात जायचं आहे आज, कारण आज तिथे छोटीशी यात्रा भरली राहते आणि त्या मंदिराची रॅली पण राहते. दोन वर्षांपूर्वी त्या रॅलीत मी होते आणि अजून आता आत्ता आमचं थोडंसं काम बाकी आहे, ते झालं की आम्ही निघणार आहे. आणि आज महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही सुद्धा उपवास धरला असेल आणि आज मी सुद्धा उपवास धरला आहे.
धरलं नाही रात्री उपास पकडलाय.
धरला म्हणजे पकडला आहे, तेच तेच.
नीट बोल नंतर.
तर आज महाशिवरात्रीनिमित्त मी सुद्धा उपवास पकडला आहे, तुम्ही सुद्धा पकडला असेल.
चांगला नवरा भेटण्यासाठी
तर आज नाश्त्याला मी खाल्ला आहे. हट नावरा बिवरा, नावरा गेला खड्ड्यात.
हे टाकणार
<laughs> तर काय म्हणणार ते, हां उपवास काय ते महाशिवरात्रीनिमित्त धरला आहे. सो खिचडी खिचडी खायला भेटली, कारण आज म्हणजे आजच्या दिवशी खिचडी केली.
धरला आहेस.
अरे खिचडी भेटली आहे आज. आम्ही मी खिचडी खाल्ली नाश्त्याला आणि अजून रताळं पण खाल्ले.
जे धक्या त्याचे बाहेर काढून घालले शिजून.
रताळं मला खूप आवडत्या आणि ते आज रताळं मी खाल्ली.
हे काय रताळे खाल्ले आणि आम्ही रताळे पण जाणार आहे.
रताळं मला खूप आवडत्या.
आणि आम्ही आज आम्ही आज आम्ही आज उपवास
अरे बस कर भाई, ओ पागल कर दे.
आणि अजून अजून काय राहतं
आणि आता आज आम्ही बाहेर जाणार आहे.
आणि आज आम्ही मंदिरात जाणार आहे.
तर आज आम्ही मंदिरात जाणार आहोत आहे. तर आज आम्ही मंदिरात जाणार आहे आणि आज मी मस्त मस्त खिचडी खाल्ली आहे. तर आता आपण जाऊया मंदिरात.
काय? मंदिरात मंदिरात काय फ्लॅट घेऊन जाणार का? मंदिरात
अजून थोडंसं काम बाकी आहे, फरशी पुसायची तेवढी झाली का मी रेडी होऊ, मी रेडी होईल, ही रेडी होईल, ही झाडूवाली बाई रेडी होईल आणि आम्ही दोघी जाऊ मग.
One hour later.
सांग ना. सांग
मग आनंदी असं का बरं करते?
मी तर रेडी, मी कम्प्लीट रेडी आहे.
रेडी आहे असं झोपून अँगल कुठचा घेऊन राहिली मग तू जर पूर्ण रेडी तर सांग का.
तू काय म्हणली? तुला सांगू नको. तू काय सांगितलं? तुला सांगू नको. मग मी तुला सांगतच नाही ना माझं काय करायचंय मला. तू असं म्हण मला सांग. तू असं म्हटली मला सांग, मग मी सांगितलं असतं ना तुला सांगायचं की नाही.
येणार आहे का नाही?
तू कुठे म्हटली तुला सांगायला? तू म्हटली मला नको सांगू.
अरे तिथे काय ग, अरे किती पावणे बारा वाजले. चालला बाई, मला कंटाळा आला. मग दुपारी लय ऊन होतं, इथं किती ऊन लागतंय जायला, तरी मी झालंय तर तुला रात्रीपासून म्हणते ते ऐकलं नाही आलं का मग आधी?
ये तो व्लॉग में जाना चाहिए रिअल साइड वाला.
हम्म. मग गाय तिच्यामुळेच आम्ही जात नाही, म्हणजे जात नाही म्हणजे हिलाच लय कंटाळा आलाय म्हणते तिथे जाऊन मी लय येड्यावानी करील. <laughs> अरे येड्यावानी शोभता का आता तुला? येड्यावानी करील म्हणे, असं दाखवेल की मी तुझी बहीण नाही, आता मी काहीच बोलणार नाही. अजून काय
मी असं म्हटलंच नाही, असं पुरावाच नाही. तू बोलती आहे फक्त माझं नाव घेऊन.
पुरावा? अरे मी बोलते हाच लय मोठा पुरावा आहे.
तू बोलती नाही, फक्त माझं नाव घेऊन बोलते. हो ना का डॉली? तू ऐकलं का फक्त? तू ऐकलं तिचं आलं? कुठे गेली डॉली? डॉली तू ऐकलं तिचं?
ए बाब्या बाब्या चोब्या, हे चाल ना ग, किती वाजले?
ओ योदू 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 माझं
बारा वाजत आले. येणार आहे का नाही? येणार आहे का नाही?
असं म्हण दीदी प्लीज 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 आपण जाऊ, मग मी तुला ना आईस्क्रीम पण खाऊ घाल.
आईस्क्रीम, हा आईस्क्रीम खायची ना तुला?
तू जगातली सगळ्यात भारी दीदी आहे, तू जगातली सगळ्यात भारी दीदी आहे, आपण जाऊ असं म्हण.
गॅडपट्टा उपास का धरलाय मग? उपास कशाला धरलाय? उपवास का आलाय? आईस्क्रीम खायची का? हा मग मग कशी काय म्हणत होती, अहो, मी तुला आता असं म्हणणार होते की आईस्क्रीम खाऊ घाल, मग मला हेच आठवलं का आज तर उपवास आहे.
मी म्हटलं का आज
हा
आईस्क्रीम नव्हते म्हटले मी तेव्हा.
काय म्हणते? खटं बोलती काय? खटं बोलती? अरे किती खटं बोलशील?
आईस्क्रीम नव्हते म्हटले मी, आईस्क्रीम नव्हते म्हटले मी तेव्हा.
हा
पाणी तू म्हटली ना मला सांगू नको, मी तुला सांगणारच नाही ना मग. असं म्हण दीदी मला सांग, मी सांगाल तुला.
काय आता गपचूप चाल, असं सांगूच नको, आता गपचूप चाल.
असं
आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि इथं आत्ताच एवढी गर्दी सुरू झाली आहे, अजून तिथं रॅली यायची, रॅली आल्यानंतर तर अजून गर्दी येते. आणि इथे मंदिराच्या बाहेर छो छोटीशी यात्रा पण लागली आहे.
या वर्षी या वर्षी चक्क जवळून दर्शन मार्गे.
हा दरवर्षी इथून लाईन लागलेली राहते, यावेळेस इकडूनच आहे. आता सगळ्यात अगोदर आपण दर्शन घेऊ. मंदिरात जर व्हिडिओ काढून दिला तर मी जरूर काढेल, तुम्हाला पण दाखवेल.
सावलीत चाल ना, सावलीत चाल ना.
आई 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 गरम आहे खाली.
याला म्हणता आगीतून पार करून जाणं.
तर आता आम्ही सगळ्यात अगोदर दर्शन करणार आहे आणि फुलं घ्यायला, फुलं घ्यायला काय बेल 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 घ्यायला पैसेच नाही आणले आम्ही, म्हणून असं दर्शन घेतोय.
फुले घ्यायला आणि फुले घेणार
ठीक आहे, पण भाव पाय मनात हे पाहिजे हे.
हे हे काय पाहिजे मनात, हे पाहिजे.
चलो आता आपण मध्ये जाऊ.
सारी गर्दी ग.
अजून खूप टाइम लागेल. तिच्या मैत्रिणी भेटलाय आता.
अगं ही पण आहे.
आणि जी रांगोळी जी काढताय ना इथं, ती सुद्धा दीदीची फ्रेंड आहे. देखो, माझे व्हिडिओग्राफर आता इच्छा व्हिडिओ काढते गाईज. तर आमचं दर्शन वगैरे सगळं झालंय, पण ती तिच्या फ्रेंडसोबत बोलतीये म्हणून आम्ही थांबलोय, कारण ती रांगोळी काढती म्हणून. आम्हाला महाशिवरात्रीची गोंदेश्वराची रॅलीसुद्धा भेटली आहे. अजून दिसेल तुम्हाला बी दाखवते. दोन वर्षापूर्वी त्या रॅलीत मी सुद्धा होते, दाखवते मी तुम्हाला.
उंटावर बसलेली.
उंटावर बसलेली फार स्पेशल मुमेंट होती ती माझ्यासाठी. आता तुम्हाला बी दाखवते. या उंटावर ज्या दोन मुली बसल्या ना, त्यापैकी एक मी होते गाईज दोन दोन वर्षांपूर्वी.
We are going back to our home. Wow, मी किती छान दिसते. ये ग्लो कैसे आ रहा है धूप की वजह से. लागलं ना मला.
स्टंट पकडायची निंजा टेक्निक. असं सोडलं की ते सारखं मागं जाऊ राहिलं, निघून जाऊ राहिलं. हे बघा असं.
कहाँ से हो लाला? बिहार से हो का?
नाही, हम तो
कहाँ से?
तर आत्ताच आम्ही घरी आलो आणि आता मी खात आहे दही खिचडी.
कोणा कोणाला खिचडी आवडते?
मी, दीदी आणि दादू आम्ही उपवास काय धरत नाही, त्याच्यामुळं आम्हाला दही खिचडी खूप आवडते. म्हणजे आठवड्याचे दर आठवड्याचे आम्ही फक्त मोठा उपवास धरतो, त्याच्यामुळं दही खिचडी खूप आवडते. जसं की सकाळी रताळ खाल्ले, ते रताळ आम्हाला मामाच्या इथून आले होते, मामांनी पाठवले होते. आणि ते तसे तू चुलीत भाजून खूप छान लागते. असे काय असे रोस्ट, असे रोस्ट रोस्ट होते ना चुलीमध्ये, ते लय छान लागते. पण आमच्याकडे चूल नाही, त्याच्यामुळे आम्ही गॅसवर ते गॅसवर तव्यावरती भाजले मग ते खाल्ले. त्याला एवढी टेस्ट नव्हती, पण खरी टेस्ट जी चुलीमध्ये भाजलेली रताळ राहतं ना त्याला राहते. पण आमच्याकडे चूल नाही, त्याच्यामुळे आम्ही जेव्हा मामाच्या घरी जाऊ तेव्हा त्यांना सांगितलं की रताळ अजून ठेवा, आम्ही तिथे गेल्यावर ते रताळं चुलीत भाजून खाणार आहे. आत्ता आम्ही दही खिचडी एन्जॉय करतो, कारण दही खिचडी is my favourite.